राज्याच्या राजकारणातून मध्यरात्री एक महत्त्वाची घटना समोर आलेली आहे आणि राज्याच्या राजकारणात एकच भूकंप आणि आश्चर्यजनक अशी घटना घडल्याने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना जोरचा झटका असा लागलेला दिसत आहे. नेमकं काय झालेलं आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत, परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन राजकीय घडामोडींसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की 3 ते 4 दिवसापासून राज्यात मुख्यमंत्रीपदी नाव घोषित होत नाही. मीटिंगवर मीटिंग होत असताना एकनाथ शिंदे यांचा दबाव आणि शिंदेंवर अमित शाह यांचा दबाव, त्यामुळे शिंदेंनी या स्पर्धेतून माघार घेतली असली तरी त्यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा काही लपलेली दिसत नाही. परंतु भाजपा आमदार गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून ते आत्ताही जास्त संख्याबळ असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद गेल्यावेळी भेटलं नव्हतं. मात्र आता फडणवीसांनाच मुख्यमंत्रीपद पाहिजे असा हट्ट त्यांच्या नेत्यांनी धरला आहे. परंतु दिल्लीतून एक नवीनच आणि सरप्रायझिंग अशी एक शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कालच्या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची वेगळी मीटिंग, त्यानंतर अमित शाह आणि अजित पवार यांची वेगळी मीटिंग, यामुळे आता एक सरप्रायझिंग चेहरा जो राज्याच्या राजकारणात निर्माण झालेला गेल्या वर्षी मराठा आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण किंवा इतर आरक्षणाचे प्रश्न आणि येणाऱ्या 10 महत्त्वाच्या मोठ्या महानगरपालिकाच्या निवडणुका, त्यामुळे आता दिल्लीतून अजित पवार यांना मुख्यमंत्री करण्याच्या हालचाली वाढलेल्या आहेत. अजित पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले आणि ऐकणारे आहेत. त्यातच ते मराठा समाजाचे असल्याने मराठा समाजसुद्धा महायुतीसोबत पुन्हा एकदा राहू शकतो. त्यामुळे अजित पवारांना त्यांची खूप वर्षापासूनची इच्छा आहे की मुख्यमंत्रीपद त्यांना मिळावं. त्यांची इच्छा देखील भाजपा नेते आणि अमित शाह पूर्ण करण्याच्या मार्गावर आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांना धक्का देत आणि एकनाथ शिंदेंना धक्का देत अजित पवार हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरतील असं वाटतं. काल मध्यरात्री आलेले हे दोन आपण फोटोज पाहू शकता. यामध्ये एकनाथ शिंदे वगळता सर्वच आनंदित दिसत आहेत. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांच्या फोटोमध्ये एकनाथ शिंदे सोडले तर सगळेच आनंदित आहेत. त्यामुळे आता अजित पवार हेच महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री असतील यात काही शंका वाटत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीसांना धक्का देत आणि शिंदेंना धक्का देत अजित पवार हे मुख्यमंत्री झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपासोबत अनेक वर्षे राहू शकते. तसेच शिंदेंची आता भाजपाला गरज राहिलेली नाही. त्यामुळे आता त्यांची बार्गेनिंग पॉवरसुद्धा भाजपाने कमी करून टाकलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशिवाय अजित पवार हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत का? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.